नमस्कार, मी सायली आणि आपण पाहत आहात Marathi Bookshelf हे चॅनल. आजच्या या सदरामध्ये माझ्याकडे एका नवोदित कवीची कविता आलेली आहे. कवीचं नाव आहे अंकुश दराडे. ते सत्यगावचे कवी आहेत आणि त्यांचा हल्ली मुक्काम दिल्ली येथे आहे. ते I T क्षेत्रात कार्यरत आहेत. त्यांची ही कविता त्यांच्या गावाबद्दल आहे. कवितेचं नाव आहे सत्यगावचं गावगीत. चला तर मग ऐकूयात ही कविता, सत्यगावचं गावगीत. आटपाट नगर जसं, आटपाट नगर जसं गाव आहे इवलसं, दोन पाटाच्या काठास पीक पाणी हिरवस. आटपाट नगर जसं गाव आहे इवलस, दोन पाटाच्या काठास पीक पाणी हिरवस. संत वाहे गोई माई, संत वाहे गोई माई, गावा शिवारी थाटात, तिच्या उराशी खेळत पाणी दुहेरी पाटात. संत वाहे गोई माई, गावा शिवारी थाटात, तिच्या उराशी खेळत पाणी दुहेरी पाटात. पावसाळी तिला पूर पाणी वेशीला वंदित, पावसाळी तिला पूर पाणी वेशीला वंदित, देव देवाच्या मार्गानं पाया पडाया झुकत. खूप सुंदर. त्यांनी जी ही उपमा दिलेली आहे की नदीला जेव्हा पावसाळ्यात पूर येतो तेव्हा ती देवदेवाच्या मार्गानं पाया पडाया झुकत. नदीच्या पात्रामध्ये किंवा नदीच्या काठावर छोटी छोटी देवळं, मंदिरं असतात. तर जेव्हा या पुराला पाणी येतं तेव्हा काय परिस्थिती असते याचं वर्णन त्यांनी या दोन ओळीतनं केलंय. देव देवाच्या मार्गानं पाया पडाया झुकत, जणू काही तो नदीचा पूर, नदीचं ते पाणी देवाच्या मार्गाने जाऊन पाय पडण्यासाठी झुकत. तिच्या गावाला वळसा, तिचा गावाला वळसा जशी राखण धान्याचं, तिच्या साक्षीनच जाती अंती ज्योत माहेराचं. ही ह्या संपूर्ण कवितेतली या दोन ओळी मला सर्वात जास्त आवडल्या आहेत की त्यात ते म्हणतायत प्रत्येक नदीच्या काठावर स्मशानभूमी असते आणि तिथं सरण हे रचलं जातं. तो जो प्रसंग आहे त्याचं दर्शन किंवा त्याचं चित्रण या दोन ओळीतनं त्यांनी केलंय. तिच्या साक्षीनच जाती, तिच्या साक्षीनच जाती अंती ज्योत माहेरास. काळजीपूर्वक ऐका, पुन्हा एकदा वाचते. तिच्या साक्षीनच जाती अंती ज्योत माहेरास. शेवटची जी प्राणज्योत जेव्हा मावळते तेव्हा ती माहेरास नदीच्या त्या गोई मायेच्या साक्षीनच जाते.
पुढची पुढचं कडवं वाचते. आहे दत्त अनशंकर रामकृष्ण गणपती, आहे दत्त अनशंकर रामकृष्ण गणपती, विसाव्यास आनंदात सखी रुक्मिणीचा पती. वा. जे गावातली जी काही मंदिरं आहेत त्या मंदिरांमध्ये जे काही देवदेवता आहेत त्यांबद्दल त्यांनी लिहिलंय या कडव्यातून. पुढच्या कडव्यात ते म्हणतायत, गावाचं नाव आहे सत्यगाव. ते नाव पडलेलं आहे महासती या देवीच्या नावावरनं, जी पार्वतीचा आधीचा आधीचं गा रूप म्हणू शकतो आपण. त्याबद्दल त्यांनी या कडव्यातनं लिहिलंय. त्याग आणि प्रेमाची जी गेली निशाणी ठेवून, त्याग आणि प्रेमाची जी गेली निशाणी ठेवून, जत्रा भरती चैत्रात, जत्रा भरती चैत्रात, तिच्या आठवांची खूण. भाव आणि भक्ती हे स्तंभ आहेत गावाचे, भाव आणि भक्ती हे स्तंभ आहेत गावाचे, भक्त आम्ही त्या साऱ्यांचे जरी दास विज्ञानाचे, भक्त आम्ही त्या साऱ्यांचे जरी दास विज्ञानाचे. गल्ल्या गावातल्या साऱ्या, हे ह्या ओळी पण खूप सुंदर आहेत, लक्षपूर्वक ऐका. गल्ल्या गावातल्या साऱ्या मिळे येऊन मंदिरी, नसा नसा शरीराच्या जशा जमा होऊन हृदयी. गल्ल्या गावातल्या साऱ्या मिळे येऊन मंदिरी, नसा शरीराच्या जशा जमा होऊन हृदयी. तीन तालुक्याच्या वेशी गाव वसल मध्यास, तीन तालुक्याच्या वेशी गाव वसल मध्यास, जाता भास्कर अस्तास निजे नदीच्या कुशीत. सूर्यास्ताचा देखावा जेव्हा या नदीकाठावर दिसतो तेव्हा त्यावेळ त्यावेळेचं वर्णन त्यांनी केलंय. जाता भास्कर अस्तास निजे नदीच्या कुशीत, राऊळीच्या घंटानादी होई लगबग कशी, सूर्यबिंब उजाडता महादेवाच्या माथ्याशी. पूर्वेच्या दिशेला महादेवाचं मंदिर आहे आणि जेव्हा सूर्योदय होतो तेव्हा तेव्हाच वर्णन यातनं त्यांनी केलंय. सूर्यबिंब उजाडता महादेवाच्या माथ्याशी. असं आहे गाव माझं, असं आहे गाव माझं, गोई नदीच्या काठाशी, गोई नदीच्या काठाशी. माय सतीचं इथल्या नाव सगळ्यांच्या ओठांशी, माय सतीचं इथल्या गा नाव सगळ्यांच्या ओठाशी. ही छानशी कविता होती कवी अंकुश कारभारी दराडे यांची सत्यगावहून. आजची ही कविता कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. अशाच छान छान कविता ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.